सुनील कात्रे रायगड टाइम्स महाराष्ट्र डिलिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नवींबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो आज माझ्या मागे पाहू शकता तुम्ही असावरी सोसायटीच्या तीन नंबर गेटवर ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा आयोजित करण्यात आल्याचं अनावरण झाले आमदार प्रशांत ठाकूर यांची हजेरी देखील या ठिकाणी लागले अनेक नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा झाली शासकीय कराच्या विषयावर देखील चर्चा झाली आणि विद्यावर विषयावर चर्चा झाली आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत ठिकाणी तळुजा नोडमध्ये आपली उपस्थिती आहे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टा आयोजित करण्यात आल्या अनावरण झाले आहेत मोठ्या प्रमाणात नागरिक देखील उपस्थित आहेत काय भावना आहे आ, या ठिकाणी आमचे सहकारी संतोष पाटील दीपक पाटील यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी महापालिकेच्या बरोबर पाठपुरावा करून या ठिकाणी हा एक कट्टा आमच्या सर्व सहकाऱ्यांसाठी विशेषत्वानं आसावरी आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी निर्माण करून दिला या परिसरामध्ये नगरसेवक संतोष भोईर असतील किंवा या सगळ्या परिसरामधले आमचे सगळे सहकारी असतील सातत्यानं आमच्या भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी ते पाठपुरावा करत असतात मग विषय पाण्याचा असू द्या विषय रस्त्याचा असू द्या विषय गटारांचा असू द्या किंवा कोणत्याही पद्धतीचा विषय असू द्या या सगळ्यामध्ये ते सातत्यानं पाठपुरावा करत राहतात नितीन भोईर असतील किंवा आमचे सगळे सहकारी मिळून या दृष्टिकोनातून या नागरिकांच्या संपर्कामध्ये राहतात आणि त्यांच्या अडीअडचणी सोडण्यासाठी प्रयत्न करतात सिडकोच्या माध्यमातून आसावरी मारवा केदार या सगळ्या सोसायट्या यांचे जे विषय असतील मग हे सर्व विषय बाग्यश्रीपासून सगळ्याचे हे सगळे विषय हे सातत्यानं सिडकोचे जॉईंट एम डी गोयल आणि त्यांच्या हाताखालचे अधिकारी यांच्यावर चर्चा करून त्या ज्या सिक्युरिटी कॅमेरापासून ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत भिंत्यापासून सगळ्या या सगळ्या मार्गी लावण्यासाठी आम्ही काम करतो आहे सुद्धा आता हे सगळं करायचं मान्य केलं आहे आता हे लवकरात लवकर हे कामाला सुरुवात होईल आणि या सगळ्या लोकांच्या या अडीअडचणी दूर होतात सर एक पॉलिटिकल विचारायचं झालं तर सर आता विरोधकांकडून प्रश्न विचारण्यात येतो आहे की शास्त्रीकर हा एक पॉलिटिकल स्टंट होता आज लोकांमध्ये तुम्ही उपस्थित आहात लोकांनी देखील शास्त्रीकराबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे काय भावना नाही असं आहे की विरोधकांना सत्ताधारी पक्ष जे करेल ते सगळं स्टंट वाटतं आणि ते विरोधक जेव्हा सत्ताधारी असतात तेव्हा मात्र त्यांना काहीच करावं असं वाटत नाही हे दुर्दैव आहे पण जनतेनं हे ओळखल्यामुळंच ते विरोधकांना आता विरोधक बनवलं आहे आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी या महायुतीला आता राज्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे आणि म्हणूनच याचा आधार घेत आम्ही पूर्वी या दृष्टिकोनातून कारण कसं झालं की दोन हजार सोळा साली महापालिकेची स्थापना झाली पण टॅक्स लावला गेला तो थेट दोन साली त्यामुळे पाच वर्षाचा आधीचा टॅक्स आणि त्या वर्षाचा टॅक्स सहा वर्षाचा टॅक्स मागितला गेला त्यामुळे सतत संघर्ष राहिला आणि एवढा टॅक्स एकत्र कसा भरणार हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये होताच अर्थात तो टॅक्स मग साचत गेला आणि मग त्याच्यात त्या, त्या टॅक्सवरती व्याज दंड हे सगळं लागलं आहे आम्ही मागणी केली की कि किमान दोन वर्षाचा तरी टॅक्स माफ करावा पण सरकारनं सांगितलं की कोर्टातसुद्धा यासंदर्भातली केस चालू आहे आणि असा राज्य सरकारला अधिकार नाही अन्यथा या महापालिका काम करू शकायच्या नाहीत कारण टॅक्सच्या आधारावरतीच महापालिका ना कर्मचाऱ्यांचा पगार देतात लोकांना त्याच्या आधारे सेवा देतात त्यामुळे हे सगळं घडू शकत नसल्यामुळे मग किमान टॅक्स नाही माफ करतायत तर मग शास्ती तरी माफ करा व्याजदंड लागू नये अशी मागणी केली आणि त्याला शासनानं प्रतिसाद दिला आहे आता याला जे काही आपण म्हणा स्टंट म्हणतात काय म्हणतात यांना अडीच वर्ष संधी होती महाविकास आघाडीचं सरकार या अडीच वर्षामध्ये यांनी काही केलं नाही फक्त आता ते विरोधात आहेत म्हणून टीका करण्याचं काम करतात त्यांना माझ्याकडून शुभेच्छा सर एक आणखीन एक देशाच्या राजकारणामध्ये पाहायला गेलं तर हे ई व्ही एम शिवाय भाजप जिंकून येत नाही असा जो मत संभ्रम तयार झालेला आहे अगदी त्या ई व्ही एमचा देखील मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की मतदार राजाची फसवणूक होते या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता हल्ली खूप त्याप्रमाणे चर्चा झाली कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे तेलंगणामध्ये काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आहे असं देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस पक्ष सत्तेत आला आहे त्या ठिकाणी ई व्ही एमच्या आधारेच मतदान झालं मग ते ई व्ही एम मॅनेज करून झालं का आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जे जे आमदार निवडून आलेले आहेत ते कशाच्या आधारावरती आले किंवा त्यांना महाविकास आघाडी साथ देते इथं पनवेलला सुद्धा विषय उचलले गेले या या हे या ठिकाणी या पक्षांचे आमदार जे महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत मग ओबाडा शिवसेनेचे असतील किंवा शरद पवार राष्ट्रवादीचे असतील हे ई व्ही एम मॅनेज करून निवडून आलेले आहेत का मग हे कशा पद्धतीने निवडून आले रोहित पवार जितेंद्र आव्हाड जर ई व्ही एमच मॅनेज करायच्या असत्या तर हे जे सातत्यानं आमच्या नेत्यांना व्यक्तिगत टार्गेट करतात व्यक्तिगत शिव्या देतात खरं तर पातळी सोडून आमच्या नेत्यांच्या घरातल्या सदस्यांविषयी स्त्री सदस्यांविषयी वाटेल त्या थराला जाऊन टीका करतात मग ई व्ही एम जर खरोखर मॅनेज होत असतं तर यांना पहिले गाडलं असतं पण आज या लोकशाही व्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे कधी ना कधीतरी तोही क्षण येणार आहे यांना जनता त्या ठिकाणची उत्तर देणार आहे आज जे ई व्ही एमवरती आक्षेप घेत आहेत किंवा मतदार प्रक्रियेवरती जे आक्षेप घेत आहेत हे लोकं राजकारणामध्ये बरीच वर्ष आहेत निवडणूक आयोगानं विचारलेला प्रश्न मी विचारतो की या सगळ्या पक्षांच्याकडे बी एल ए बूथ लेवल एजंट याची मागणी शास निवडणूक आयोग करत असतं समोर या सगळ्या प्रक्रिया राबवल्या जातात नाचता येईना अंगणवाडं अशी म्हणे आणि कोल्ह्याला द्राक्षा आंबट अशीसुद्धा आहे या सगळ्या म्हणी यांना आता लागू होत आहेत विचार करा विधानसभा निवडणूक झाल्यावरती विधानसभा निवडणूक झाल्यावरती एक महिना हे सगळे लोक कोर्टात होते रस्त्यावर होते पराभव पचवता आला नाही लोकसभेला भाजपनं एमवरती शंका घेतली नाही भाजपचे एकट्या पक्षाची बहुमत निवडून आलं नाही ईव्हीएमवर मतदान झालेलं होतं ना मग त्यावेळेला मतदान झालं ते केवढं वाटलं आणि आता मात्र कोल्ह्याला द्राक्ष आंबट वाटतात का आ, सर एक शेवटचा प्रश्न पेंदर जिल्हा परिषदच्या शाळेची अवस्था तुम्ही फॉलोअप देखील घेतलेला आहे एम बी एम स्कूलला हस्तांतर केल्यानंतर त्या तीनशे विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न आहे तुम्ही अगदी ऐरणीवर आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय तर मी, मी या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांना विनंती केली की लवकरात लवकर जी अवेलेबल शाळा आहे त्यांच्यावर करार करा भाड्याचा विषय असेल पुढे मागं करा पण लवकरात लवकर ती शाळा त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे आता या अनुषंगानं मी आयुक्तांना गेल्या आठवड्यामध्ये भेटलो त्याही वेळेला मला ते लवकरात लवकर करू असं म्हणालेत अपेक्षा धरूया की कि, किमान गणपतीच्या सुट्ट्या झाल्यानंतर नव्यानं जेव्हा शाळा चालू होतील तेव्हा चा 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 त्या व्यवस्थित स्वरूपाच्या शाळेमध्ये होऊ शकतील या सगळ्या शाळा या जिल्हा परिषदेच्या प्रॉपर्टी आहेत जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि त्या महापालिकेला हस्तांतरित न झाल्यामुळे हा सगळा विषय येतो आहे प्रशासनाच्या दोन खात्यामध्ये कोणी कोणी किती पैसे द्यावेत दोनशे कोटीच्या वरची रक्कम जिल्हा परिषद यंत्रणा मागते आहे आणि शासकीय यंत्रणा शासकीय यंत्रणा यांच्यातल्या या वादामध्ये विद्यार्थ्यांना नुकसान सोसावं लागू नये हे बघण्याची आवश्यकता आहे असं मी आयुक्तांना सांगितलेलं आहे धन्यवाद आज आमदार साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते तुम्ही देखील आल्या आहात त्यानंतर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली ज्येष्ठ नागरिकांसाठी हा कट्टा आयोजित करण्यात आलेला आहे काय भावना मी इक्बाल इब्राहिम नावडेकर जनरल सेक्रेटरी बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र सर्वात अगोदर मी यूट्यूब चॅनल टायगर टाईमचा अर्धिक अर्धिक अभिनंदन करतो की इकडे छोटा प्रोग्राम असो की मोठा असो हे सोता हजर होतात आणि अशी इंटरव्ह्यू घेतात की लोकांना त्याच्यावर म्हणजे जसे कमिशनर असला त्यांचा बापाला पण इकडे यायला लागते असे याने इंटरव्ह्यू देतात हे लक्षात ठेवा तुमचा आम्ही अर्धिक अर्धिक अभिनंदन करतो पण तुम्ही आम्ही जे पण बघितलेली इंटरव्यू घ्या ते तुमची पद्धत ना महाराष्ट्रात वेगळीच पद्धत आहे तर हार्दिक आर्धिक अभिनंदन त्यानंतर आमचे आमदार साहेब आहेत प्रशांत ठाकूर साहेब मी वेगळा पार्टीचा आहे शेतकरी कामगार पक्षाचा आहे पण परंतु पर त्यांचं आर्थिक हार्दिक अभिनंदन करतो कारण छोटा प्रोग्राम असो हे मोठा ते स्वतः येतात तो छोटा लक्ष देतात स्वतः इकडे येतात आणि त्यांनी केलेलं आहे त्यांनी मदत केलेली आहे त्यानंतर के के आमचे काशीनाथ दीपक पाटील साहेब आहेत यशवंत आहेत आणि आपले नितीन पाटील साहेब आहेत हे इकडे कार्यकर्ते असतात आणि या माध्यमातून मी एक ज्येष्ठ नागरिक लोकांना आहे त्यांना सांगू इच्छितो की इकडे तुमच्यासाठी आता खुर्च्या अवेलेबल आहेत सर संपूर्ण फेज वन फेज टू सर्व लोक या भेटा आम्हाला सांगा साहेब आहेत तुमच्यासाठी होईल ते करू आणि सर्वात मोठा ज्येष्ठ नागरिक साहेबांना माहिती नसेल ज्येष्ठ नागरिकसाठी आम्ही जागा दिली कोणी मुस्लिम समाजांनी दिले पनवेलमध्ये जी आहे ना ज्येष्ठ नागरिक हॉल कोणाचा आहे पीर कलम आदिल शाह दरगा ट्रस्ट आहे आमचा ट्रस्ट आहे आम्ही ज्येष्ठ नागरिकसाठी दिलेला आहे आणि साहेब पण आहेत साहेब इकडे काम करत असतात ज्येष्ठ नागरिकला इतकंच सांगेन की इकडे या आणि इकडे नितीन बोहीर आहेत आमचे दीपक साहेब आहेत संतोष साहेब आहेत भरपूर कामं करतात यांना पूर्ण सपोर्ट द्या आणि तुम्हाला काय मदत लागली तर ते करा आणि इकडे आता याचं काम चालू करा असं एक नाही दहा आम्ही तुम्हाला बनवून देऊ जी पाहिजे ती मदत करू तर आमची सर्वांना विनंती आहे की सर्व एक जागेवर येऊन काम करा इकडे यादव साहेब आहेत हे आहेत आणि जे आहेत दीपक गायकवाड साहेब लय वाईट वाटते गायकवाड साहेब गेले का गेले एक छोटीशी असुविधा मुलं गेले आणि यांनी आत्ता सांगितलं ना डॉक्टरसाठी एम बी बी एस पाहिजेत एम डी आम्ही शब्द देतो इकडे तुम्हाला की एम डीची व्यवस्था मी करून देईन आम्ही साहेब करून देऊ एम बी बी सी देऊ आमचा सर्व साहेबांची बोलणं चालला आहे डॉक्टरांची पण तुम्ही या गीते साहेबांकडे बसू गोसावी साहेब त्यांच्याकडे बसू कमिशनर मंगेश इथले साहेबांकडे बसू आणि ती सर्व व्यवस्था करून देऊ पण तुम्ही एक वा ऐकले पहिले असं बोलून मी माझे दोन शब्द हे करतो मला आत्ता अंजारा साहेबांनी पण बोलवला साहेबांनी बोलवला यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन जय हिंद जय सर काय सांगाल आज तुमच्या निर्देशनाखाली या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक एकत्र झालेले आहेत त्यांना बसायची सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिलेली आहे काय भावना सर्वप्रथम तर मी संदीप बांदेकर आणि ज्येष्ठ नागरिक हे एक दिवशी माझ्याकडे आले का आमची अशी अशी समस्या आहे का आम्हाला एक शेड उभा करून द्या तिथे आम्ही सगळीजणं उन्हात बसलेलो असतो तर बरं काही हरकत नाही आपण करून देऊया थोडासा म्हणजे पाच दहा दिवसाचा विलंब झाला पावसाकारणाने त्यांना सांगितलं पाऊस जाऊन द्या आपण करून घेऊ ते करून घेतलं आणि या कार्यक्रम उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपले आमदार माननीय आमदार उपस्थित होते माजी नगरसेवक संतोष भोईर नितीन भोईर नितेश पाटील हे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि इथं उपस्थित असले आपले ज्येष्ठ नागरिक हे सुद्धा उपस्थित होते आणि याही चांगला प्रतिसाद दिला आणि काम करण्याला आम्हाला प्रोत्साहन दिला त्यामुळे त्यांचा स्वतःशी आभारी आहे सर भविष्यात ज्येष्ठ नागरिकाच्या या कट्ट्यामध्ये कोणकोणत्या सुविधा पाहायला मिळू शकतील कोणकोणत्यामध्ये त्यांना वाचनालयाची आवड असेल तर आपण एक पेपर त्यांना अवेलेबल करून देऊ काही दिवसात हां आणि काही त्यांच्या समस्या असतील पुढे त्या आपण पुऱ्या करण्याचा प्रयत्न करू काय आव्हान असेल तळोजा नोडमधील फेस टूच्या ज्येष्ठ नागरिकांना ज्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून जर ही सगळी बाब माहिती घेत असतील त्यांना निवेदन असेल मी तर बोलतो ना आणखी काही ज्येष्ठ नागरिकांची कुठे आवश्यकता असेल त्यांना कुठे सेट पाहिजे असेल किंवा त्यांची काय आवश्यकता असेल तर ते आम्ही जरूर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोक याचा फायदा घ्या हां आणि ज्या तुमच्या काही असतील ना बोलतात ना एकमेकाचे संभाषण वाढतात ते वाढवा आणि काय कोणाचे काय दुःख सुख दुःख वाटून घ्या सर काय सांगाल आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं अनावरण झालेलं आहे अनेक दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा तर या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत काय भावना सर सर्वात प्रथम मी माननीय आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब यांच्या आभार मानतो तसेच दीपक पाटील संतोष पाटील अजून जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे त्यांनाही त्यांच्याकडे आमचे सिनियर सिटीजन गेले होते म्हणाले आम्हाला बसायला जागा नाही किंवा पत्र्यावर पत्र्याची शेड पाहिजे त्यांचे आमचे जे सिनियर सिटीजन गेले त्यांच्या ह्यांना अडलं त्यांनी मान देऊन इथे शे शेड करण्याचं काम त्यांनी सांगितलं आम्ही एक पंधरा दिवसात करतो पण त्या पावसाळ्याच्या याच्यात जरा एक महिन्यावर गेला पण त्यांनी करून दिले परत त्यांचे मी आभार मानतो तसेच आमचे सिनियर सिटीजनचे पूर्वीचे कार्यकर्ते आज दिवंगत गायकवाड साहेब ज्यांनी आज आसावरीमध्ये पहिला सिनियर सिटिझनसाठी संकल्पना आणलेली होती की आज त्यांच्या नावाच्या पण तिथे बे बेंच लावलेले आहेत आज हे इथे आसावरीमधील सर्व रहिवाशांना मी या सर्व सिनियर सिटिजनला एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त या सिनियर सिटीजन नागरिक कट्ट्याचा फायदा घ्यावा तसेच इथे जे होणारे उपक्रम याच्यात पण सहभागी व्हावं तसेच ते इतर कार्यक्रमाच्या बाबतीत पण आम्ही ग सिनियर सिटीजनच्या याच्या स संदर्भात विविध हॉस्पिटलशी संपर्क साधून त्यांच्या आरोग्याबाबत योग्य तिथे काळजी घेणार आहोत परत इतर सामाजिक कार्य पण या कट्ट्याच्याद्वारे आयोजित करणार आहात सर तुमच्याकडे तो कसं पाहता आज तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित वेगवेगळ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खरं तर विकसन भागाकडे आपण चाललेलो हो आहोत लोकांना बसण्यासाठी कट्ट्या या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे काय भावना आमच्यासाठी आसावरीच्या वरिष्ठ नागरिक लोकांसाठी आजपर्यंत साहेबांनी जर सांगितलेलं आहेच परत ते मी आता बोलत नाही पण जे काही झालं आहे ते सर्व दिवंगत आमचे गायकवाड सर यांच्या खूप प्रयत्नांनी आणि त्या माणसांनी अफा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर त्यांनाही ह्या सहकार्यांनी साथ दिली आणि त्याचं हे फलित आहे दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा असा फायदा होणारे नुसतं वरिष्ठ नागरिकांचा नाही तर इथं रिक्षा स्टँड आहे बाजूला स्टॉप आहे मुलं पावसामध्ये उभी असतात तर त्या पाव मुलांनाही तो त्याचा निवारा म्हणून त्याचा वापर करता येणार आहे रिक्षा स्टँडवर येणाऱ्या माणसांनाही तिथं उन्हामध्ये उद्या तिथं बसायची सावलीसाठी सोय झालेली आहे आणि हे सर्व भाजपाच्या माध्यमातून होतं याचा जास्त आनंद होतो आहे आणि आम्ही त्यांच्या त्याच्या त्यांचा अत्यंत आभारी आहे ऋणी आहे सर तुमच्याकडे खरं तर पाहायला गेलं तर तुम्ही या ठिकाणी सुरुवातीपासून म्हणजे सूत्रसंचालन करत आहात विविध गोष्टींवर तुमची खास नजर होती काय सांगाल या थोडक्यात कार्यक्रमाबद्दल या कार्यक्रमाबद्दल मी आज खरोखर दोघांनी सांगितल्याप्रमाण गायकवाड सरांचं या ठिकाणी स्मरण होत आहे आणि विशेष समूहानं राहिलेला हा लोक काय मनुष्य एकां एकांतवासामध्ये जगू शकत नाही ज्येष्ठ नागरिक म्हटल्यानंतर आजकाल म्हणजे लोक कुठल्याही नोकरीवर हो असो तर त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर त्याला जर एकांतवासाचा ठेवलं तर तो ॲक्च्युली भयभीत होतो परंतु समोर आल्यानंतर एकमेकाचं सुख दुःख त्याला शेअर करायचे असतात तर जेस्ट हो हा ज्येष्ठ म्हणजे कट्टा हा यासाठी असतो का एकामेकाचं दुःख शेअर करताना आपण हलकं होतो त्यासाठी हा उद्देश म्हणजे एकत्र येण्यासाठी आहे आणि एकामेकाचं सुख दुःख कोणाच्या परिवारामध्ये कोण सुखी आहे कोण दुःखी आहे त्याच्यासाठी हे एक केवळ येतं एन्जॉय ये ये म्हणून हा नाही आहे एकामेकाचं आजकालची परिस्थिती हा हा व्हॉट्सअपचा जमाना आहे प्रत्येकजण हा व्हॉट्सअपमध्ये गुंग आहे परंतु एकमेकाच्या भेटी घेटी ह्या बंद झालेल्या आहेत म्हणून समोरनं राहण्यासाठी आपण काळाची गरज आहे हा एक शिल्पोची जागा खारघरमध्ये सुद्धा नव्हती पण ह्याच खारघरमध्ये ह्याच खारघरमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी पाच मंदिरं बांधली इथे पाच हनुमंताचा त्या बा आपल्या द दत्तगुरूंचा आणि गणेश म्हणजे साईबाबांचं मंदिर अशी पाच मंदिरं बांधली मग ती जागा म्हणजे जशी काय आहे गव्हर्नमेंटची तिथं मंदिर उभं करायला काय हरकत नाही आणि हे मंदिर बांधण्यामध्ये खरा श्रेय बांधणारांचा नाही तर पाठीशी प्रशांत ठाकूर साहेब होते म्हणून ती झाली सर तुम्ही काय सांगाल एकीकडे पाहायला गेलं तर ग्रहसंपूल सोसायटीचं काय सांगाल काय आहे सध्या लोकांना कामामुळं महागाईमुळं एकत्र येण्यासाठी आणि धार्मिक आपला वारसा पुढं चालू ठेवण्यासाठी एखादं मंदिर किंवा एखादं सार्वजनिक ठिकाण निर्माण झालं तर तिथं एकमेकाशी लोकांचा वार्तालाप होईल आणि आपला धार्मिक वारसा जपला जाईल याची अत्यंत आवश्यकता आहे एवढं मी यावेळी सांगू शकतो